बोराडी येथे शिरपूर तालुक्यातील आदिवासी समाज एकत्र येऊन आदिवासी अधिकार दिवस मोठ्या दिमाखात व मोठ्या उत्साहात साजरा. 10 सप्टेंबर 16 रोजी सातपुड्याच्या कुशीतील शिरपूर तालुक्यातील बोराडी येथे अनेक राज्यातील आदिवासींचे बुलंद आवाज असणारे वक्ते व प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत धुळे, नंदुरबार इतर राज्यातील व जिल्ह्यातील व शिरपूर तालुक्यातील सर्व आदिवासी समाज बांधव एकत्र येऊन आदिवासी अधिकार दिवस मोठ्या उत्साहात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. 13 सप्टेंबर 2014 रोजी आदिवासी लोकांच्या संरक्षणासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेच्या महासभेने एक ठराव मंजूर केला. त्यात जागतिक आदिवासी लोकांच्या संरक्षणासाठी घोषणापत्र तयार केले. जाहीरनाम्यातील आदिवासींचे अस्तित्व, कल्याण आणि विकासाचे सातत्य लक्षात घेऊन आपल्या देशात आदिवासींचे काय हक्क आहेत याबाबतीत बरेचसे अज्ञान असल्याने आदिवासी बहुसंख्य भागातील सर्व संघटना एकत्र येऊन आदिवासी कला, संस्कृती, ज्ञान, नैसर्गिक वारसा, इतिहास, जीवनमूल्ये, साधेपणा, सहकार, सहिष्णुता, बंधुता, स्वावलंबन, स्वाभिमान, निसर्ग संवर्धन, प्राणी संरक्षण इत्यादी जगाला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक मूल्यांची गरज आहे. यंदा 18वा आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिवस आहे. आदिवासींचे अधिकार हक्कांबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने हा दिवस साजरा करण्यात आला. यासाठीच शिरपूर तालुक्यात प्रथम आदिवासी समाज व समाज संघटना मिळून आदिवासी अधिकार दिवस सप्टेंबर 16 रोजी बोराडी येथे सर्व आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत आदिवासी अधिकार दिवस मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शिरपूर तालुक्यातील सर्व समाज बांधव, सर्व आदिवासी संघटना, सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग सर्व यांच्या समन्वयाने एकत्र येऊन या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण कवाठ मध्य प्रदेश येथील सामूहिक नृत्य, तोरणमाळ येथील सामूहिक पावा नृत्य, धडगाव येथील मांदळ ढोल नृत्य होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय आदिवासी पावरा बारेला समाज मंडळाचे अध्यक्ष नामदेव पटले साहेब लाभले. प्रमुख वक्ते म्हणून वाहरूदादा सोनवणे, सतीशदादा पेंदाम, गोसाजी पेंटर, पोरलालजी खरते, दिनकर पावरा साहेब, सीमाताई वास्कले, प्रभुजी टोकिया, अशोक बागुल सर व अध्यक्षीय भाषण नामदेव पटले साहेब यांचे लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून वाहरूदादा सोनवणे, सतीशदादा पेंदाम, गोसाजी पेंटर, पोरलाल खरते, दिनकर पावरा साहेब, जयस नारीशक्ती सीमाताई वास्कले, प्रभू टोकिया, अशोक बागुल, नामदेव पटले साहेब, जयसिंग पावरा साहेब, सुरेश मोरे साहेब, सत्तरसिंग पावरा, रमेश वसावे, जितेंद्र ठाकूर, कमलेश पटेल, दत्तू पाडवी, मनोज पावरा, सुमित्राताई परमार, साधनाबेन मीना जुली सस्त्या, शमाताई पावरा, प्रमिला पावरा, सुनील सुळे, सीताराम पावरा व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रंजनाताई पावरा, सूत्रसंचलन दशरथ पावरा व आभार प्रदर्शन इरा पावरा ह्यांनी केले.